अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 6 एप्रिल 2024, वार शनिवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. तुम्हाला काय भेटलं महत्त्वाचं नाही, तुम्हाला काय टिकवता आलं हे महत्त्वाचं आहे. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
अमरावतीकरांना जाहीर आव्हान, 26 तारखेला मतदान करायला विसरू नका. देवीदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
आने वाली 26 अप्रैल को लोकसभा के लिए मतदान होना है. मैं अमरावती जिले के सभी नागरिकों से हाथ जोड़ के विनती करता हूं कि हमें हमारे संविधान में दिया हुआ यह एक बहुत बड़ा अधिकार है, जिसके माध्यम से हम अपना पंतप्रधान, अपनी सरकार को चुन सकते हैं. बहुत से लोग सोचते हैं कि मेरे एक मत से क्या होगा. मैं आप सबको पुनश्च हाथ जोड़ के निवेदन करूंगा कि आपका एक मत इस देश के अंदर पूरी सरकार को लाता है, आपकी सरकार को. आपका एक मत आपके पंतप्रधान को बनाता है. इसलिए आप खुद तो मतदान करें ही, अपने परिवार, अपने इष्ट मित्रों को, अपने आसपास के लोगों को, सबको प्रेरित करें और इस राष्ट्र धर्म को निभा के एक अच्छे राष्ट्र को निर्माण करने के लिए अपना योगदान देवे. आप सबसे यही गुजारिश है.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. बडनेरा आठवडी बाजारामधनं दुचाकी चोरीला गेली. दुचाकीचे मालक कुंदन भीमराव मेश्राम यांच्या मालकीची दुचाकी होती. मेश्राम यांनी गाडी चोरीबद्दल बडनेरा पोलिसांकडे तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपास करून दोघांना ताब्यात घेतलाय. त्यांची कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी चोरीची कबुली दिली. पोलिसांनी दुचाकी जप्त करून दोघांना ताब्यात घेतलाय. 379 कलमान्वये गुन्हा दाखल केलाय.
बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत मोटारसायकली चोरीच्या घटना वाढल्या आहेत. बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपरी यादगिरी येथील कुंदन भीमराव मेश्राम यांच्या मालकीची होंडा स्प्लेंडर MH 27 BY 5573 क्रमांकाची मोटारसायकल बडनेरा येथील आठवडी बाजार परिसरातून अज्ञात चोरट्याने लंपास केली, अशी तक्रार बडनेरा पोलिसात दिली असता पोलिसांनी सदर चोरीचा तपास करीत असताना घटनेतील आरोपी रवी किसन खडसे राहणार बेलपुरा अमरावती व दुसरा आरोपी गोपाल मधुकर थोरात राहणार चौरेनगर अमरावती यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता आरोपींनी मोटारसायकल चोरीचा गुन्हा कबूल केला. त्यावरून आरोपी विरुद्ध 379 नुसार गुन्हा दाखल करून 15,000 रुपये किमतीची मोटारसायकल जप्त करून आरोपींना अटक केली. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या मार्गदर्शनात API Praful Gite, DB पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक तुषार गावंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद गुडदेसह police head constable Yadav, Pravindra Rathod, Irfan Railiwale, Pravin Dengekar, Shashikant Shelke, Vishal Pandit, Ramkrishna Kangne यांनी केली.
अमरावती लोकसभा निवडणुकीसाठी 73 नामांकन दाखल झाले होते. या अर्जाची छाननी झाली असता 73 पैकी 66 नामांकन स्वीकारले गेले आहेत. 5 नामांकन अवैध ठरले आहेत. 8 एप्रिलपर्यंत नामांकन मागे घेता येणार आहेत. 6 एप्रिल रोजी दोघांनी नामांकन मागे घेतले आहेत. अपक्ष उमेदवार बळवंत हरिभाऊ वानखडे तर दुसरे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे धीरज भाऊराव वानखडे यांनी 6 एप्रिलला नामांकन मागे घेतलं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या दुसऱ्या टप्प्यासाठी अमरावती विभागातील 4 लोकसभा मतदारसंघात झालेल्या उमेदवारी अर्जांच्या छाननीमधनं एकूण 154 पैकी 118 उमेदवारांचे अर्ज वैध तर 36 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरलेत. सोमवार 8 एप्रिल ही नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघातून नामनिर्देशन पत्र भरलेल्या एकूण 59 उमेदवारांपैकी 56 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले असून 3 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरलेत. निवडणूक म्हटली की जाहिराती आल्याच. या राजकीय जाहिरातींवर निवडणूक आयोगाने करडी नजर रोखली असून प्रमाणित केल्याशिवाय जाहिरात प्रकाशित करू नये असे आदेश दिले आहेत. कोणताही राजकीय पक्ष, निवडणूक उमेदवार, इतर कोणतीही संस्था किंवा व्यक्ती यांनी मतदानाच्या एक दिवसाआधी आणि मतदानाच्या दिवशी राजकीय जाहिरात राज्य व जिल्हा स्तरावरील माध्यम पूर्व प्रमाणीकरण समितीकडून पूर्ण प्रमाणित करून घेणे आवश्यक आहे. पूर्वप्रमाणित केल्याशिवाय कोणतीही जाहिरात मुद्रित माध्यमांमध्ये प्रकाशित करू नये असे निर्देश भारत निवडणूक आयोगाने दिले आहेत.
कोणताही राजकीय पक्ष, निवडणूक उमेदवार, इतर कोणतीही संस्था किंवा व्यक्ती यांना मतदानाच्या एक दिवस आधी आणि मतदानाच्या दिवशी राजकीय जाहिरात राज्य व जिल्हा स्तरावरील माध्यम पूर्व प्रमाणीकरण समितीकडून पूर्ण प्रमाणित करून घेणे आवश्यक आहे. सर्व प्रमाणित केल्याशिवाय कोणतीही जाहिरात मुद्रित माध्यमांमध्ये प्रकाशित करू नये, असे निर्देश भारत निवडणूक आयोगाने दिले आहेत. निवडणूक म्हटली की जाहिराती आल्याच. या राजकीय जाहिरातींवर निवडणूक आयोगाने करडी नजर रोखली असून प्रमाणित केल्याशिवाय जाहिरात प्रकाशित करू नये असे आदेश दिले आहेत. राज्यात लोकसभा निवडणूक 5 टप्प्यात होणार आहे. पूर्व प्रमाणित करण्याबाबतचे दिनांक आहेत. टप्पा पहिला 19 एप्रिल, पूर्व प्रमाणित करण्याचे दिनांक 18 एप्रिल आणि 19 एप्रिल. टप्पा दुसरा 26 एप्रिल, पूर्व प्रमाणित करण्याचे दिनांक 25 आणि 26 एप्रिल. टप्पा तिसरा 7 मे, पूर्व प्रमाणित करण्याचे दिनांक 6 आणि 7 मे. टप्पा चौथा 13 मे, पूर्व प्रमाणित करण्याचे दिनांक 12 आणि 13 मे. टप्पा पाचवा 20 मे, पूर्व प्रमाणित करण्याचे दिनांक 19 आणि 20 मे.
मतदार जनजागृती करण्याकरिता अमरावती जिल्ह्याचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून शंकरबाबा पापडकर यांची निवड करण्यात आली आहे. गुलशन टॉवर येथील बुलढाणा अर्बन बँक येथे जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. येथे बोलताना शंकरबाबा पापडकर यांनी अमरावती जिल्ह्याचे नाव मोठं करायचं आहे, खरी क्रांती इथून सुरू होते, 100% मतदान करायचे असं आवाहन शंकरबाबा पापडकर यांनी नागरिकांना केलं आहे. PWD सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल यांच्या मार्गदर्शनात मतदान जनजागृती करण्यात येत असून मूकबधीर अपंग व्यक्तींनी मतदान कशा पद्धतीने करायचे याचे प्रशिक्षण देण्यात आलं आहे.
तर याविषयी तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार आणि काय सांगणार आहे नागरिकांना मतदान?
मी कॉर्नर मीटिंगच्या माध्यमातून या मतदारांना विनंती करतो, आवाहन करतो आणि याचनासुद्धा करतो का त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं. कारण का या जास्तीत जास्त मतदान केल्यानं आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये 90% जर मतदान केलं तर भारतामध्ये आपल्या अमरावती शहराचं नाव पहिलं नंबर होईल. हे फार मोठे अभिमानानं सांगतील. आमचे मुलं तिकडे आहेत, काही लोकांचे मुलं बाहेरगावला आहेत, मुली बाहेरगावला आहेत, बाहेरगावच्या सुना इथे आल्या आहेत, त्याही म्हणतील, बँकेवाले सगळे भारतातले बँकवाले म्हणतील का साला बुलढाणा अर्बन बँकेने केलेलं आहे. आणि 90% मतदानाचं मी आवाहन का केलं आहे का आपल्याला जास्तीत जास्त मतदान केलं तर लोकशाही मजबूत होईल. लोकशाही मजबूत झालं तर देशामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. तरुणांना एक फार मोठी संधी उपलब्ध होईल आणि नावाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जनजागृतीप्रमाणे महाराष्ट्र शासनाने मला ब्रँड ॲम्बेसिडर केलं म्हणून माझं कर्तव्य आहे. मी विकलांग लोकांची सेवा करतो. 88 माझ्याकडे विकलांग आहे, 88 लोकांनासुद्धा मी या ठिकाणी मतदानाला घेऊन जाईल असं सगळ्यांना आश्वासन दिलं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 10,000 जे मुखबधीर आहेत ते विकलांग लोक आहेत, त्यांना मतदान चा अधिकार आम्ही मिळवून दिलेला आहे, ते सुद्धा विकलांग करतील. मी अधिक यांच्या माध्यमातून सिटी न्यूजच्या माध्यमातून विनंती करेल का अपंग लोकांना जाऊन त्यांना मतदानासाठी आणा. काही घरी असतील, काही कामाला असतील, काही बिमार असतील, इरविन दवाखान्यामध्ये भरती असतील, 10 मिनटं तरी डॉक्टरची परमिशन घेऊन त्यांना मतदानाला आणा. आणि ही कळकळीची विनंती आहे की मतदानाला प्रवृत्त करून त्या ठिकाणी त्यांना 26 एप्रिलला मतदान करायला लावा, अशी मी जाहीर आवाहन करतो.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. येत्या 11 तारखेला मुस्लिम बांधवांचा सण रमजान आहे. गरजू नागरिकांना ईद साजरी करताना गोडाधोडाचं अन्न शिजवता यावं यासाठी राजवीर संघटनेच्या वतीने साखरेचं वाटप करण्यात आलंय. अमरावतीमधील मुस्लिम बहुल भागात प्रत्येकी 5 किलो साखर देण्यात आली. राजवीर संघटना ही गोरगरिबांसाठी कार्यरत आहे. मुस्लिम गोरगरिबांची अनेक कामं संघटना करून देते. राजवीर संघटनेनं शेकडो महिला, पुरुष, युवकांना साखरेचं वाटप केलंय.
रमजान निमित्त गरजूंना राजवीर संघटनेतर्फे साखरेचं वाटप करण्यात आलं. ईद साजरी करण्याकरता प्रत्येकी 5 किलो साखर राजवीर संघटनेनं दिली. गरजू नागरिकांना ईद साजरी करताना गोडधोडाचं अन्न शिजवता यावं यासाठी राजवीर संघटनेच्या वतीने अमरावतीतील पश्चिम परिसर, पूर्व परिसर तसंच बडनेरा मुस्लिम बहुल भागात प्रत्येकी 5 किलो साखर देण्यात आली. राजवीर संघटना ही गोरगरिबांसाठी कार्यरत आहे. मुस्लिम गोरगरिबांची अनेक कामं संघटना करून देते. राजवीर संघटनेनं शेकडो महिला, पुरुष, युवकांना साखरेचं वाटप केलं. राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रमू पत्रकार व त्यांच्या टीमने साखरेच्या किट वाटल्या.
अमर शहीद संत कंवरराम साहेब यांच्या 139व्या जन्मोत्सवानिमित्त निशुल्क मेगा हेल्थ चेकअप व भजन, कीर्तन, सत्संग, आरती, पूज्यश्री गुरु ग्रंथ साहेब यांचा अखंड पाठ अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. सिंधी महिला समाजाचे अध्यक्ष डॉक्टर रोमा राजेश बजाज व त्यांच्या टीमच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भानखेडा रोड येथील संत कंवरराम धाम येथे 13 एप्रिल ते 15 एप्रिलपर्यंत आयोजन करण्यात आलं आहे.
याविषयीची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या पत्रकार परिषदेला परमपूज्य साई राजेश लालजी कंवर, डॉक्टर रोमा बजाज, तुलसी सेठिया, सुदामचंद तलडा, नीलाराम कुकरेजा, राजू दवे, राजेश तलडेजा उपस्थित होते.
बाल रोग, नेचुरल लेप्रोस्कोपी और एक्यूपंचर, नाक कान घसा, वैज्ञानिक मनोतज्ञ आएंगे, जिसमें जैसे किसी पेरेंट्स को, किसी बच्चे को कहीं भी कुछ दिमागी तौर से या कोई क्वेश्चन उनको नहीं आ रहा है, कुछ प्रॉब्लम है, उसका भी डॉक्टर है। होम्योपैथी, MR सारे रहेंगे, पंच महाभौतिक और कैंसर पैथोलॉजी, जैसे प्री प्रिकॉशन हमें कैसे लेना है अगर आपको डर है हमें कैंसर है तो। इसी प्रकार हमें विशेष सहयोग बहुत सारे लोगों का मिला है। माननीय जिलाधीश, DO, मानपा आयुक्त, पुलिस आयुक्त, जिला सामान्य रुग्णालय, PDMC और इरविन हॉस्पिटल, फिरते नेत्रालय वैन और अपने राजू भाई मुंदड़ा जी का रोटरी क्लब वाला मिड टाउन सोनोग्राफी की वैन और हरिणा नेत्र केंद्र समिति, सिंधी समाज के सभी पूज्य पंचायत व सभी समस्त समाजगण व समाज बंधुओं का।
नमस्कार। अमर शहीद संत कंवरराम साहेब जी का जन्मोत्सव 13, 14, 15 अप्रैल को मनाया जा रहा है। इसमें रंगारंग कार्यक्रम है, जो हर साल दो नाटक है 13 और 14 तारीख को। मंजूश्री आसुदानी, सरल रोशन, भगत परंपरा पे जो जैसे जामा घुंघरू पहन के नाच होते थे हमारे, वो एक कार्यक्रम रखा हुआ है 15 तारीख को। इसके अलावा मेडिकल कैंप, भव्य मेडिकल मेगा कैंप, निःशुल्क मोतियाबिंदु के चश्मे ये निःशुल्क वितरण किए जाते हैं, ऑपरेशन होते हैं। पिछले साल 100 ऑपरेशन हुए, इस साल टारगेट हमारा 100 से ज़्यादा हो। और महाप्रसाद तीनों दिन दिन रात शुरू रहता है। मेन हमारे ये दो अट्रैक्शन है, एक महाप्रसाद का लाभ लें और एक मेडिकल कैंप का। बाकी रंगारंग कार्यक्रम तो जिस चलते ही रहते हैं और उसका मनोरंजन भी होते रहता है। तो ये 139वां जन्मोत्सव है संत जी का। तो आप सभी से अनुरोध है, सभी मिलकर हर समाज के लोग इसमें तन मन धन से सेवा भी देते हैं और इसका लाभ उठाएं, संत का आशीर्वाद पाएं। धन्यवाद।
अमरावती जिल्ह्यातील गावागावात मतदान जनजागृतीसाठी एकाच दिवशी गावफेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी हातात मतदार जनजागृतीचे बॅनर व स्लोगनचे फलक घेऊन फेरीत सहभाग नोंदविला. लोकशाहीचा मंत्र खरा, चला चला मतदान करा या घोषणांनी सारा आसमंत दुमदुमला.
गावफेरीत जिल्हा परिषद व खाजगी माध्यमांच्या शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, नागरिकांसह पिंक फोर्सचे सदस्य सहभागी झाले होते.
अमरावती जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी स्वीप अंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात येत असून त्याद्वारे मतदान जनजागृती करण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये आणखी भर टाकून एक नवीन उपक्रम म्हणून गाव फेरी हा उपक्रम संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये 6 एप्रिलला एकाच दिवशी राबविण्यात आला. यावेळी गाव पातळीवरील पिंक फोर्समधील BLO, ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, महिला बचत गटाच्या प्रमुख, आरोग्य सेविका या सदस्यांसह महाविद्यालयीन, हायस्कूल व प्राथमिक शाळेतील विद्यार्थी व गावातील नागरिक यावेळी सहभागी झाले होते. गावफेरीत विद्यार्थ्यांनी हातात मतदार जनजागृतीबाबतचे बॅनर, स्लोगन फलकांसह लोकशाहीचा मंत्र खरा, चला चला मतदान करा अशा घोषणा देत गावातून फेरी काढण्यात आली. त्यांच्या घोषणांनी सारा आसमंत दुमदुमला होता. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांना मतदान करण्याकरिता मतदानाचे लोकशाहीचे महत्त्व पटवून देऊन मतदानाकरिता प्रोत्साहित करण्यात आले. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी डॉक्टर कैलास घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका नोडल अधिकारी यांच्या सूचनेनुसार गावफेरी गावागावात यशस्वी करण्यासाठी तालुका स्वीप कक्षाचे सदस्यांसह विविध गावातील सर्व माध्यमांच्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पिंक फोर्सच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
तडपत्या उन्हामध्ये पाणी ही प्रत्येकाची गरज आहे. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना सहज पाणी उपलब्ध व्हावं या हेतूने Amravati chamber of commerce and इंडस्ट्रीच्या वतीने पाणपोई सुरू करण्यात आली. मालवीय चौक येथे पाणपोईचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. जवळच इतवारा बाजार आहे. येथे भाजी, फळ विक्रेते, खरेदीदार यांची वर्दळ असते. या पाणपोईचा सारेच उपयोग घेऊ शकतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही Amravati chamber of commerce and industries द्वाराच्या वतीने पाणपोईचा शुभारंभ मालवीय चौकात करण्यात आला. आवागमन करणाऱ्या तडपत्या उन्हात मजुरी करणारे फळ विक्रेते जे आपल्या पोटासाठी रात्रंदिवस मेहनत करतात, अशा लोकांसाठी थंड पाण्याची व्यवस्था असावी या उद्देशाने पाणपोईचे लोकार्पण करण्यात आलं. 1 एप्रिलला जिल्हाधिकाऱ्यांनी मीटिंगमध्ये मतदान वाढावं यासाठी सामाजिक संस्थांना आव्हान केलं. त्यानुसार Amravati chamber of commerce and इंडस्ट्रीजने मतदाता जनजागृतीचे बॅनर लावले, तसंच सेल्फी पॉईंट देखील लावण्यात आला आहे. या कार्यक्रमाला समाजसेवक चंद्रकुमार जाचोतिया, संतोष जोशी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रोजेक्ट चेअरमॅन राजन अडतिया, देवदत्त शर्मा, ओमप्रकाश लड्ढा, कृष्णराव इंगडे, राजेंद्र काळे, नारायण भुतडा, सुरेश सोनी, गणेश शर्मा, शरद करवा यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जीवनात पैसा आवश्यक आहे, मात्र माणूस हा पैशाने नव्हे तर त्याच्या कर्माने मोठा होतो, असे प्रतिपादन सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांनी केलेत. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे आयोजित प्रबोधनात्मक कार्यक्रमात सत्यपाल महाराज बोलत होते. बळवंत वानखडे यांच्यासारखा साधा, सरळ, प्रामाणिक आणि शेतकरी पुत्र असलेला माणूस आज समाजात केवळ आपल्या चांगल्या कर्माने आणि कर्तृत्वाने ओळखला जातो, हे याचा अभिमान असल्याचे देखील सत्यपाल महाराज यावेळी म्हणालेत. अमरावती लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बळवंत वानखडे यांचा संपूर्ण जिल्ह्यात झंझावात सुरू आहे. महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने बळवंत वानखडे यांचा प्रचार करीत आहेत. दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करून जनजागृती करण्यात येत आहे. पिंपळोद येथे गावकऱ्यांच्या वतीने शुक्रवारी सत्यपाल महाराज यांच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला सुधाकर भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, सुनील डीके, अनिल जळमकर, श्रीरंग अरबट, मधुकर देशमुख, अंकुश कावडकर, सुनील गावंडे, प्रशांत देशमुख, संजय बेलोकार, प्रदीप देशमुख, बबन विलेकर, राजू कराडे यांच्यासह परिसरातील सर्व नागरिक व महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. जीवनात पैसा आवश्यक आहे, मात्र माणूस हा पैशाने नव्हे तर त्याच्या कर्माने मोठा होतो, असे प्रतिपादन सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांनी केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे आयोजित प्रबोधनात्मक कार्यक्रमात सत्यपाल महाराज बोलत होते. बळवंत वानखडे यांच्यासारखा साधा, सरळ, प्रामाणिक आणि शेतकरी पुत्र असलेला माणूस आज समाजात केवळ आपल्या चांगल्या कर्माने आणि कार्यकर्तृत्वाने ओळखला जातो, हे अभिमान असल्याचे देखील सत्यपाल महाराज यावेळी म्हणालेत. बळवंत वानखडे यांचा जिल्ह्याच्या राजकारणात उत्तम प्रभाव असून त्यांच्या धर्मनिरपेक्ष कार्याला प्रत्येकाने जवळून बघितले आहे. त्यामुळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी स्वतः निवडणूक कार्यात सहभागी झाले असून त्यांच्या विजयाचा संकल्प करीत आहेत. या प्रबोधनात्मक कार्याला पिंपळोदसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये GTPL channel 73, Fastway 256, city cable channel 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.